नमस्कार मैत्रिणींनो, मी पूनम पवार आजच्या एका छानशी व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत एक स्लीवची नवीन डिझाईन. खूपच छान आणि खूप सुंदर दिसते ही हातावर आणि लगेच बनणारी आहे. तर ज जी नेहमी रेग्युलरची जी बाही असते आहे ती मी कटिंग करून घेतलेली आहे. आता काय करायचं आहे, आपलं मधलं सेंटर असतं ना, तिथून खालून दंडघेरापासून वरती दीड इंचावर एक मार्किंग करायची आपल्याला. दीड इंचावर मार्किंग झाल्यावर त्याच्यावरती एक इंचावर अजून एक मार्किंग करून घ्यायची आणि त्यानंतर त्या एक इंचापासून असं क्रॉसमध्ये दोन इंच तिथं पण एक मार्किंग करून घ्यायची आहे. आणि ह्या दोन इंचाच्या मार्किंगपासून क्रॉसमध्ये वरच्या साईडला दंड घेराच्या सरळ असं परत दोन इंचावर एक मार्किंग करून घ्यायची. आता हे जे मार्किंग केलेलं आहे याला आपल्याला जॉईन करून घ्यायचं आहे, म्हणजे आकार देऊन घ्यायचा आहे. तर हा आकार बरोबर दंड घेरापासून असा हाफ कर्व घ्यायचा आहे आणि वरती आपल्याला डायमंड शेप द्यायचा आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता मी कशा प्रकारे आकार दिलेला आहे तो. तरी या पद्धतीने आपल्याला ड्रॉ करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला जर जे एक इंचाचं आपण घेतलेलं आहे ते जर तुम्हाला म्हणजे तिथे जर गॅप ठेवायचं असलं तर तुम्ही थोडंसं अर्धा इंचावर किंवा पाऊण इंचावर पण मार्किंग करू शकता, पण नाही केलं तरी चालेल. हा बरोबर गॅप तयार होऊन जातो जसं आपण शिलाई देतो त्याच्यामध्ये. अगदी सोपी आणि खूप सुंदर अशी डिझ ही डिझाईन ती खूप छान दिसते हातावर. आणि तुमचं ब्लाऊजचं फॅब्रिक कुठल्याही प्रकारचं असो, कुठल्याही डिझाईनचं असो, ही जी डिझाईन ती प्रत्येक याच्यावर उठून दिसते आणि बनवायला पण खूप सोपे आहे आणि आकर्षित वाटते. तर या पद्धतीने आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. आणि ब्लाऊजचं जे बाहीचं जे मेन फॅब्रिक आहे त्याच्यावर सरळ म्हणजे जो सरळ कपडा आहे आपल्या बाहीचा त्याच्यावर आपल्याला अस्तर ठेवायचं आहे. आणि ते ठेवल्यानंतर आपल्याला पूर्ण जसा आपण आकार कट केला आहे त्या पद्धतीने स्टिच करून घ्यायचे. आता इथं माझं जे म्हणजे मशीनची जी पाटी आहे ती थोडी लहान आहे म्हणून ॲडजस्ट करायला थोडंसं मला अवघड जातं, म्हणून थोडं समजून घ्या. तर या पद्धतीने आपल्याला असं व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे आणि आपल्याला पूर्ण स्टार्टिंगपासून तर एंडिंगपर्यंत पूर्ण आपल्याला शिलाई लावून घ्यायची, जसं तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत आहात त्या पद्धतीने. आणि तुम्ही जर नवीनच असे डिझाईन्स वगैरे शिकत असणार तर तुम्ही इथं पिनांचा वापर करायचा आहे, जेणेकरून काय कपडा जो आहे तो सरकत नाही, असा व्यवस्थित असा स्टिच केला जातो. त्यानंतर आतमधला जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून घ्यायचा आणि पूर्ण जी जिथं आपण शिलाईला लावलेली आहे तिथं आपल्याला कट लावून घ्यायचे आहेत आणि आपल्याला हे पलटून घ्यायचे. पलटल्यानंतर त्याच्यावर आपल्याला एक छान अशी डापटीप टाकून घ्यायची.
दापटीप टाकल्यानंतर आपल्याला पूर्ण बाहीला चारीही बाजूंनी आपल्याला शिलाई टाकून घ्यायची. शिलाई ही मोठी टाकायची आहे पाच नंबरची आणि दापटीपलाही लहान शिलाई टाकायची असते, जेणेकरून जी फिनिशिंग आहे ती छान दिसते. तर ही सिंपल आणि खूप इझी अशी sleeves design खूप सुंदर अशी दिसते. तुम्ही ही जी डिझाईन आहे ती तुम्ही कुर्ती म्हणजेच पंजाबी ड्रेसच्या टॉपवर सुद्धा बनवू शकता, खूप सुंदर अशी दिसते. तर बघू शकता याप्रमाणे आपल्याला पूर्ण स्टिच करून घ्यायचं. आणि त्यानंतर मी याच्यावर गोल्डन मोती जे आहेत, माझ्याकडे लहान होते गोल्डन मोती, ते मी लावून घेणार आहे. अगोदर मार्क करून घ्यायचं, जे एक इंचाचं होतं तेवढं, त्याच्यामध्ये आपल्याला मोती हे लावून घ्यायचे. मोती असे व्यवस्थित, आता माझ्याकडे लहान मोती तर मी दोन दोन लावले, तुमच्या जर मोठ्या साईजचे असले तर तुम्ही एक मोती जरी लावला तरी चालतो, म्हणजे एक मोतीची लाईन तुम्ही लावली तरी चालेल. तर अशा पद्धतीने छान असं आपली स्लीवची डिझाईन खूप सुंदर अशी तयार झालेली आहे आणि खूप आकर्षित अशी वाटते. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक शेअर कमेंट करून सांगा आणि चॅनलवर जर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक शेअर सबस्क्राईब हे अगदी फ्री असतं, याला पैसे लागत नाही आणि इतरांनासुद्धा शेअर करा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. तर बघू शकता किती सुंदर अशी आपली sleeves design तयार झाली. चला तर भेटूया आपण पुढच्या एका छानशा व्हिडिओमध्ये. चॅनलवर असेच मला सपोर्ट करत राहा. Bye bye.